मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी 4-5 दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये पोलीस टीम परभणी, पाथरी, मानवत, खुलताबाद, सिल्लोड, इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचं घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली. मुख्य आरोपी अस्लम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता, पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि 3 आरोपीला आज अटक करून त्यामध्ये अस्लम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी, असे 3 आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे.